छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आज शिवजयंतीनिमित्त आमच्या सोसायटीमध्ये कार्यक्रम होता आणि त्यानिमित्त पहिला भोग होता तो आपल्या महाराजांनाच दिलेला. आणि तसंच आमच्या सोसायटीत गणपतीचं सुद्धा मंदिर आहे. मग आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा नैवेद्य दिला. आणि बघा कशी छान आमच्या सोसायटीमधल्या ताई आहेत त्या. मग त्यांनी एक अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे. ते बघा सगळे मुलं अशी जेवायला बसले आणि कशी वाजवतात बघा. आणि त्यांना भूक लागली आहे जोरात. आणि बघा कशी वाजवत बसलेत. आणि फोटो वगैरे काढले मुलींचे, मुलांचे. आणि आता आरतीला बोलवलं आहे सगळ्याला. आता ज्याला जसं होईल सवड तसं यायला लागलं ते. मुलांना आधी उठवलं त्यांना जेवणावर, म्हणजे ह्याच्यावरून चेअरवरून. म्हणलं आधी आपण आरती करूया आणि मग तुम्ही जेवायला बसा. आणि मुलांच्यासुद्धा घोषणा वगैरे काय काय चालू होतं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, काय काय भरपूर अशा घोषणा चालू होत्या. पण आता हळूहळू सगळेजण आरतीला यायला जमा व्हायला लागले. रांगोळी पण बघा किती मस्त अशी छान काढली. आणि सोसायटी बघा आमची, सगळे मिळून मिसळून एकदम असे असतात. अशा खुर्च्या वगैरे सगळं लावले, टेबल वगैरे सगळा सेट झाला आहे. आरती झाली की लगेच जेवायचं.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन त्यांनी गुरुणे चरणी घागरिया. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामोना मूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ धोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनवती विक्राळ ब्रह्मांडे माळा.
महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मस्त अशी आरती वगैरे झाली. मग सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला. मुलांच्या सुद्धा घोषणा वगैरे सगळं चालू आहे. सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटायचं चालूच आहे आता. आणि ज्यांना जो जो प्रसाद आणलेला तो तो सगळे वाटत होते. मुलं पण लगेच जेवायला बसवलं मुलांना पण, कारण का आधी पहिले मुलांची लाईन असती, नंतर मग आमच्या बायकांची लाईन असती आणि नंतर मग पुरुषांची लाईन असते. मग मुलांना जसं लागेल तसं तसं जेवायला वाढत होते. म्हणजे परत त्या अन्न आणि वाया जाऊ नये ना, मग त्याच्यासाठी मुलांना आधी थोडं थोडं दिलं आणि परत मग लागेल तसं अजून घ्या म्हणत होतो आम्ही. आणि जान्हवी तनू पण त्यांना पण लगेच जेवायला पण बसवलं मी. तनू भाकरी खात नव्हती तर जबरदस्ती तिला चतकोर भाकरी द्यायला लावली. आणि भाकरी ही तांदळाची भाकरी असते. आता बघा काय काय मेनू होता, भात, वरण, जिलेबी, मिक्स भाजी, पापड, मिरचीचं लोणचं आणि आपली तांदळाची भाकरी. इकडे पनवेलमध्ये सर्रास तांदळाची भाकरी चालते, कारण का हा कोकण एरिया आहे ना. मग आता बायकांचं वगैरे जेवण झालेलं, काय काय बायका राहिलेल्या, मग त्या पण जेवत होत्या आणि पलीकडनं पुरुष पण जेवत होते. कारण का जसं होईल तसं मुलं तरी एवढी घोषणा देत होते ना, आणि रोडवर येणार जाणाऱ्या गाड्यांनासुद्धा इतक्या घोषणा, छत्रपती शिवाजी महाराज की, आणि ते माणसंसुद्धा जय म्हणायचे मस्तपैकी. लहान मुले पण असं डान्स करत होते. आणि सगळं ते जेवणं वगैरे झाले की सोसायटीतली माणसं पण बघा पूर्ण टेबल वगैरे सगळं साफ करून, कारण का ते भाड्यानं आणलेलं सगळं, मग आता ते आपल्याला सगळं साफ करून द्यावंच लागणार होतं. मग ते सगळं क्लीन करून फोल्ड करून ते सगळं ठेवून दिलं, कारण का परत आता इथं मुलं नाचत होते, सगळे नाचत होते, काय काय खेळत होते, काय काय पळत होते, काय काय घोषणा देत होते. जान्हवी, तन्वी, बारक्या सोसायटीतले सगळेजण नाचत वगैरे होते. कशी वाटली मग आमची सोसायटी?